जरांगे पाटील यांचं जे उपोषण चालू आहे त्या अनुषंगाने कालची जी डेव्हलपमेंट झाली त्या संदर्भात आमच्या आम्ही बीड जिल्ह्यामध्ये सतर्कता ठेवलेली आहे. त्या अनुषंगाने आपण सर्व जिल आपल्या सं बीड जिल्ह्यामध्ये पूर्णतः नाकाबंदी पॉईंट्स लावलेले आहेत आणि सर्वत्र आपली पेट्रोलिंग चालू ठेवलेली होती. त्याशिवाय काल आम्ही संध्याकाळी सहा वाजेपासून बीड टू जालना जाणाऱ्या जाणाऱ्या सर्व व्हेकल्स आंदोलनकार्यांची हे बंद केली होती. आणि त्याशिवाय रात्रीच्या वेळी देखील आमचा पॉईंट होता आणि आता अजूनही आमचे पॉईंट्स सर्व नाकाबंदीचे चालू आहे. म्हणजे बीड आणि जालना या दरम्यानची जी आमची बॉर्डर्स आहे सर्व पॉ म्हणजे सर्व पॉईंट्स हे आम्ही ॲक्टिवेट करून त्या ठिकाणी आपण बंदी केलेली आहे. या जिल्ह्यामध्ये आपण सदतीस एक तीन जारी केलेला आहे. त्यानुसार आप कोणालाही विनापरवाना आंदोलन करण्याची परवानगी नाही. या, या संदर्भात काल दोन गुन्हे जे घडलेले होते वडवणी आणि बीडमध्ये, तर ते देखील आपण दाखल करून घेतलेले आहे. त्याशिवाय एक अचानक रास्ता रोको माजलगाव ग्रामीण हद्दीमध्ये झाला होता, तो देखील दाखल करून घेतला आहे. आणि एक एस टीची काच फोडल्याचा गुन्हा देखील जा दाखल दाखल झाला आहे. त्यामध्ये आरोपी देखील निष्पन्न करून अटक करण्यात आलेली आहे. यापुढे जे जे गुन्हे आंदोलनाच्या संदर्भात होतील ते गुन्हे आपण दाखल करण्याची आपली भूमिका आहे. यामध्ये सामान्य नागरिकाला त्रास होऊ नये आणि दहावी बारावीच्या ज्या परीक्षा चालू आहे त्या परीक्षार्थींना कुठली अडचण येऊ नये यासाठी पोलीस दक्षतेने याच्यामध्ये काम करत आहे.
जिल्ह्याच्या सीमेवरती काही अनुषंगाने काही
हां, जी जालनामध्ये जाणारी जी वाहनं आहे मराठा आंदोलन आंदोलनाच्या संदर्भातले, त्यांना आपण बंदी घातलेली आहे आणि ती वाहनं आपण एकतर डिटेन करतो आहोत किंवा त्यांना आम्ही परत पाठवतो आहोत. आज
सर, एकूण पोलीस यंत्रणा किती कार्यान्वित करण्यात आलेली आहे आणि इंटरनेट सेवेचं काय सध्या पाहायला मिळतं?
इंटरनेट सेवा बंद करण्याचा प्रपोजल पाठवलेला आहे आणि ते काही प्रमाणात बंद देखील झालेलं आहे. उर्वरित देखील लवकरच बंद होईल असे अशी अपेक्षा आहे. आणि त्याशिवाय आपण नगर जिल्ह्यातसुद्धा जाणारे जे पॉईंट्स आहेत ते देखील आपण बंद केलेले आहेत.
पोलीस बंदोबस्त किती असणार? बाहेरून काही पोलीस तिकडे?
हां, आपण या पूर्ण बंदोबस्तामध्ये जिल्हा जिल्हा पोलीस दलाचा बंदोबस्त, त्याशिवाय एस आर पी एफच्या दोन कंपन्या आपण डिप्लॉय केलेल्या आहे आणि सातशे होमगार्ड या बंदोबस्तामध्ये आपण लावलेले आहे.